नमस्कार मंडळी, भारत ही कालही महासत्ता होती, आजही आहे आणि भविष्यातही असणार आहे. काल ज्या वेळेस भारताकडे सगळं संसाधन होतं, पण भारताला नेतृत्व नव्हतं आणि त्यामुळे कधी काळी म्हणजे पुरातन काळामध्ये महासत्ता असलेला भारत मागे पडला. भारतामध्ये एक सक्षम नेतृत्व कधीच तयार होऊ शकलं नाही आणि त्याने भारताची ताकद कधीच ओळखली नाही. त्यामुळे संपूर्ण जग हे भारतावर कुरघोड्या करत होतं आणि त्यातही अमेरिका ही ने तर भारतावर खूपच कुरघोड्या केल्या. आपलं नेतृत्व असं होतं की जे संपूर्ण देशाला दाखवून द्यायचं की भारत हा गारुड्यांचा, दरवेशांचा देश आहे, असं नेतृत्व भारताला लाभलं होतं. आणि मागच्या सत्तर वर्षांच्या काळात भ्रष्टाचार आणि गैरगुजऱ्या नेतृत्वाने भारताची पूर्ण वाट लावून टाकली. पण सुप्त भारतामधली महाशक्ती ही कधीच संपलेली नव्हती. गरज होती ती एका सक्षम नेतृत्वाची आणि ते नेतृत्व मोदींच्या रूपाने भारताला मिळालं आणि आज भारत पुन्हा महासत्ता होण्यासाठी अग्रेसर होते. इतकी की अमेरिकेची दादागिरी ही आता त्यांनाच सव्याज परत दिली जाणार आहे. इतकं मोदींनी भारताला पुढे आणलं. आता मोदींवर टीका करणारे हे जे भारतीयच आहेत त्यांना काय सांगायचं, त्यांना दिसतंय पण कळतंय पण वळत नाही, अशातला तो प्रकार आहे. असो, तर प्रश्न असा आहे मित्रांनो की अमेरिका जिने भारतावर प्रचंड टॅरिफ लावलेले आहेत, आज तीच अमेरिका भारताकडे गयावया करते. आणि ही अमेरिका जिने कधी भारतीयांना लाल गहू खा खायला घातला होता. मंडळी, तुमच्यापैकी अनेकांना आठवत असेल, साधारण अडसष्ट ते बहात्तर या कालखंडामध्ये भारतात प्रचंड दुष्काळ पडलेला होता आणि दुष्काळाचं वादळ म्हणतो, म्हणजे एक दुष्काळ त्यानंतर परत दुष्काळ, असे मालिका दुष्काळांची होती. देशात खायला गहू नव्हता आणि तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी अमेरिकेकडे गव्हाची मागणी केली होती की आम्हाला गहू द्या.
अमेरिका त्यावेळेस जागतिक महासत्ता होती आणि भारत सुप्त महासत्ता होती. नेतृत्व चांगलं नव्हतं, जे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं. त्याचा फायदा अमेरिकेने घेतला आणि अमेरिकेने सांगितलं, ठीक आहे, तुम्हाला गहू हवाय ना, आम्ही गहू देतो, पण असा लाल गहू मिळेल. आणि शेवटी तो लाल गहू जो अमेरिकेत डुकरांना खायला घाल घातला जायचा, तो गहू मित्रांनो भारताने घेतला. अनेक वर्ष तुम्ही आम्ही रेशनिंगवर तो लाल गहू घेत होतो आणि तो खात होतो. नेतृत्व कमकुवत असल्यावर काय परिस्थिती होते हे आपण प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे मित्रांनो, प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे. अमेरिकेची दादागिरी आणि त्यांनी दिलेला लाल गहू हे त्याचं एक उदाहरण आहे. आता नेतृत्व बदललंय मित्रांनो, नेतृत्व बदललंय आणि अमेरिकेची दादागिरी आता कोणत्याही पद्धतीने किंवा कोणत्याही प्रकारे सहन करायचं नाही हे आताच्या नेतृत्वाने सांगितलेलं आहे. अरे दिला तुम्ही लाल गहू, नेतृत्व खराब होतं, पोटात भूक होती म्हणून भारतीयांनी खाल्ला. पण आज तोच अमेरिका, तीच अमेरिका गयावया करते भारताकडे की आमचा मका घ्या, मका घ्या, कारण अमेरिकेत मका प्रचंड प्रमाणात तयार झालेला आहे आणि जागतिक स्तरावर त्या मक्याला कोणीही ग्राहक नाहीये, ग्राहक नाहीये मित्रांनो, लक्षात घ्या. आणि त्यामुळे अमेरिकेने चीनला विनंती केली, इतर देशांना विनंती केली, भारतालाही विनंती केली. खरं म्हणजे अमेरिकेचा मका आपल्याला गरजेचा आहे का, तर नाहीये. कारण असं म्हणतात की तो जो मका आहे तो मानवाला खायच्या लायकीचा नाहीये आणि त्यामुळे दुभत्या दुभते जे पशु आहेत, जे गायी आहेत, म्हैशी आहेत, यांनाही देण्याच्या लायकीचा नाहीये. पण तरीही भारत अमेरिकेकडून असं कळतंय की तो मका खरेदी करणार आहे. ती अट अमेरिकेने टाकली आहे, पण तो मका खरेदी करणार आहे भारत. आता कशासाठी मका खरेदी करणार, तर अमेरिकेला त्यांची लायकी दाखवायला खरेदी करणार आहे. लक्षात घ्या, अमेरिकेला त्यांची लायकी दाखवायला हा मका भारत खरेदी करणार आहे. हा मका खरेदी करणार आणि तो इथे आणून जाळून टाकणार, जाळून टाकणार मित्रांनो, जाळणार आहेत आणि त्याच्यापासून इथेनॉल तयार करणार आहेत.
एक काळी याच अमेरिकेने आपल्यावर दादागिरी केली होती की तुम्हाला हवाय ना गहू घ्या, हा लाल गहू घेऊन जा. आणि तो लाल गहू भारतात आला होता आणि त्यातून एक गोष्ट भारतात आली ती म्हणजे काँग्रेस गवत. असा हा घाणेरडा गहू त्यावेळेस पोटात भूक होती म्हणून भारतीयांनी खाल्ला, रेशनिंगवर मिळायचा. आज भारतातली लोक कोणीही उपाशी झोपत नाही, कारण रेशनिंगवर मोदी भरपूर प्रमाणात रेशन मोफत देत आहेत, अन्नधान्य मोफत देत आहेत. पण अमेरिकेला त्यांची लायकी कळायला पाहिजे. तुम्ही गयावया करता, विनंती करताय, घेतो, पण तुमची लायकी तुमचा मका जाळून टाकण्यात आहे. ती तुमची लायकी आहे आणि ती मोदींनी त्यांना दाखवून दिलेली आहे आणि यापुढेही दाखवून देणार आहे. तुमचा गहू आणतो रे, चला आणला तुमचा मका, दिलेलात ना गहू आणला, त्यावेळेस भूक होती म्हणून लोकांना खाऊ घातला, आता नाही, आता तुमचा मका घेणार घेणार, इकडे आणणार, जाळणार आणि त्याचं इथेनॉल करणार आणि तुम्हाला तुमची लायकी दाखवून देणार. आज गयावया करेपर्यंत तुमच्यावर ही परिस्थिती आलेली आहे आणि ही परिस्थिती कशामुळे? भारत सुप्त महासत्तेवरून पुन्हा जागृत महासत्तेकडे जाते आणि त्याचं कारण म्हणजे मोदींचं सक्षम नेतृत्व. आणि हेच नेतृत्व जे भारताला अपेक्षित होतं, भारतीयाला अपेक्षित होतं, ते मिळाल्यावर काय परिस्थिती निर्माण होते हे लक्षात घ्या मित्रांनो, लक्षात घ्या. बाकी H one B one visa हा नंतरचा मुद्दा आहे, पण तुमची लायकी तुम्हाला जिथे जिथे शक्य होईल तिथे दाखवून देणार, हेच मोदींनी यातून सिद्ध केलेलं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.